खबर बघा, आपण ज्या शर्यतीची वाट पाहतो ते आपल्या सर्वांच्या डोळ्याचं पारणं फेडरेशन मैदान जमले. आमच्याकडे पिंगळगावचा कुमार शीतल चंद्र मुंगाजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आई गावठी प्रसन्न कुमार रोहिणी राहुल पटेल आडिवली कल्याण फक्त बैलूर सर्व सहा बादल्या, सहा बोकड आणि सहा गोंडे भिजले होते. त्यांना या ठिकाणी दोन बादल्या, दोन बोकड आणि चार गोंडे जोड झालेले. ते हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप भेट होते. ते हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप भेट होते.
बघा, ही शरद मैत्रीपूर्वक होणाऱ्या गोष्टीची आपण नोंद घ्यावी.
शंभर टक्के भाई, भाई शंभर टक्के भाई भाई झाला. आणि इकडे कारगिल ग्रुपचे सगळी जण आहेत भाई, ऑल the best तुम्हाला पण, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
चला, गाडी शेवटच्या पाठीवर सुटणार आहे. चला, आपण लगेच लागा गाडीला.
समोरच बघा कारगिल ग्रुप हेदुटणे यांचा सुंदर सुंदर देखील आलेला आहे. नाईन वन नाईन वन सुंदर आणि सोबत बांधलेला आहे आपला भोपरगावचा राणा. काय वाटतं, पहिला असू शकतो? कमेंट करून नक्की सांगा काय वाटतंय. आणि जर ही गाडी पळाली तर एकदम टॉपचा स्पीड लागेल. सुंदर पण आपण घाटावरती आणि गटाच्या शर्यतीमध्ये एकदम टॉपला पळताना बघायला भेटतं. मित्रांनो भोपरगावचा बादल देखील आलेला आहे, शर्यतीसाठी सज्ज आहे. या नंदीची पण खूप मोठी करामत आहे, कारण का आत्ताच नवीन खरेदी आणि नवीन खरेदीच्या नंतर खूप सारं नाव करताना आपल्याला बादल बघायला भेटतं भोपरगावचा. मित्रांनो फायनली आलेला आहे राहुल दादा पण मथुर जवळ आणि बघा मथुर पण मस्त एकदम शांत उभा आहे. एक प्रेक्षणीय अशी लढत होणार आहे सुंदर वर्सेस मथुर. आता पहिले तर कोणाला माहीत नाही, पण नक्कीच तुम्हाला माहीत असेल कमेंट करून सांगा. Viman असू शकतो मथुरसोबत आणि तसेच सुंदरसोबत आपला संदीपभाई माली यांचा बादल देखील असू शकतो. नक्की तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर एक हजार एक. मित्रांनो आज असणार आहे Viman आणि मथुर सोबत पळणार आहे वर्सेस सुंदर आणि असणार आहे बादल. तर एक मोठी अशी गाडी, समोरच राहुल दादा पण आहेत, रेडी करतात बैलांना. बाईची बैल भाई काय बोलता?
हा बघा रुद्रा,
ओके रुद्रा कुठच्या आलेस?
वाकडी वाकडी
वाकडी. आणि तो पैरा कोण आहे?
ते आपला ए पायरा कुठला आहे?
<laughs> काय भाई नाही माहिती. बाईचा बैल आहे रुद्रा आणि पैरा माहित नाही. वाकडीशी आल्या. आणि समोरच्या साईडला आता मथुरची नाव तो आणणार
ए लांबच पुरा, लांबच पुरा. ए इथे प्रसाद इथे.
विमान आहे आपला, वेगाचा बादशाह विमान आणि सोबत असणाऱ्या मथुर एक हजार एक. गौरे दादा पण आले, शुभम दादा आले, सगळी सगळी आले आणि राहुल दादा बघा समोरच आहे. बघूया आज कशी पलते बाजवडी. आम्ही विमानाचं विमानचं तर सांगावं तेवढं काही कमी, कारण काय एक टॉपचा स्पीड लावतो विमान नेहमी. हा घेतलं ना, असंच घेतलं, पाखरे आहे ना
चल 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 इकडे चल, गाडी घे.
भाई. थांब ना, ती कुठे चालली? ये इकडेच बोल भाई, ये ना. कर नाव तुझा?
नीलकातारा.
कुठे आले?
नेवाली.
का बैलाचं नाव का?
नखऱ्या आणि यो रुद्रा.
ओके, रुद्र आणि नकऱ्या. पळालेली आहे का अगोदर जोडी?
हा पळालेली आहे.
ओके, कितवीला तू? शाळेत जातेस का नाही?
आठवीला.
आठवीला का? ओके, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो विमान पण सज्ज आहे, गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचा विमान आणि आपला अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या दिलावर राज्य करणार राहुलदादा पाटील हे देखील स्वतः गाडा मालक आलेले आहेत गाडीवरती. आणि नेहमी हा मालक आपल्याला बघायला भेटतो की आपल्या बैलांसोबत सुतापर्यंत सुट्टीपर्यंत येतो आणि त्याच्यानंतर सुट्टीपर्यंत पण इथेच असतो, सुट्टी झाल्याच्या नंतरच येतो. आणि बघा एकदम मोठी गाडी आहे आणि बघूया आता काय होतंय. समोरची गाडी पण मोठी असणार आहे, तर आता बघूया. मित्रांनो कोणी गावचा शिवराज म्हणजेच वरुण टोबरेच्या चारी कांदी पीठ असा शिवराज, कुठल्याही साईडने टाका, नाद नाही करायचा. वरना कोणच्या विरुद्ध गाडी कोण आहे? ओके, खूप सारे शुभेच्छा असतील. आणि बाई तो नाव का?
मृणाल नाईक.
ओके, कुठनं कुठनं आहे महिलाचं नाव? ओके, चिंचपाड्यावर काय जमले की शरद कोणत्याशा?
वामन.
ओके, वांजवाल्यांच्या शुभेच्छा असतील तुम्हाला. वरना कोणत्याशी जमले? ओके, तर मग खूप सारे शुभेच्छा असतील. आणि आपला ड्रायव्हर बघा, तू बसशील का घरोघर?
ड्रायव्हर हेल्मेट घेऊन बसणार आहे.
हेल्मेट घालून आले मित्रांनो, पहिला असा ड्रायव्हर बघाल तुम्ही हेल्मेट घालून आले, डायरेक्ट हेल्मेट घालून आले ड्रायव्हर. बरोबर, सेफ्टी फर्स्ट, नाद नाही करायचा. पहिला कोण आपल्याला? ओके, उंबरलीवाल्यांचा आहे ना. खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला. मित्रांनो बादल निघालेल्या शर्तीसाठी आणि सोबत असणार आपला हेदुटणे गाव म्हणजे कारगिल ग्रुपचा सुंदर.
टार्गेट घरी आहे.
बादल आणि या साईडला सुंदर.
बघून घ्या बरं.
सुंदरचा मालक म्हणजे माझा जिम पार्टनर आहे का, तरी मुलाखत नाही देत.
हा,
हेच ती सुंदरवाले.
देऊ देऊ.
<laughs> दादूच बरंच ना. मित्रांनो, सुंदर सुंदर आलेला आहे आणि थोड्याच वेळानंतर शर्यतीसाठी सज्ज. आपल्याला शर्यत पण बघायची आहे. संपूर्ण संपूर्ण हेदुटणे गावचा ग्रुप त्यांचा आलेला आहे.
चांगला जे बाई ते साईड ना म्हणजे भाव जेवला ना तुमचं.
भाऊजी असतानाच आमचे. मित्रांनो, सुंदर घाट गाजून फायनली मुंबईवरती आला. आपल्याला ने कुठल्या अड्ड्यान हा कोले, हा कोले अड्ड्यामध्ये आपण बघितला होता मांगडे दादांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळालेला आपला सुंदर.
कोले कोले कोले
मित्रांनो, सुंदर पण सज्ज आहे शर्यतीसाठी.
त्या साईडने त्या साईडने ते साईडने ते साईड.
कारगिल ग्रुप हेदुटणेवाल्यांचा नाही, ठीक आहे. आणि त्या साईडला आपला बादल, आपला नाईन वन नाईन वन सुंदर. मित्रांनो, घाट गाजून कोलेगावच्या मैदानामध्ये एक मांगडे तात्यांच्या सुंदर सोबत नंबर केलेला आणि गुलाल घेऊन फायनली आलेल्या मुंबईमध्ये. मित्रांनो, triple in triple Maharashtra Kesari triple Maharashtra Kesari असलेला आपला कारगिल ग्रुप हेदुटणेवाल्यांचा सुंदर तुमच्या समोर आहे आणि पैरा असणार आहे आपला बादल, म्हणजेच आपला बोपरगावचा बादल देखील आहे. एक तुफान गाडी आपण फेरा बा काढलेला आणि डाव्या साईडनं एकदम तुफान पळाली होती. तर आज शर्यत असणार आहे, बघूया कसे आहे. खूप चारी नंदीना खूप साऱ्या शुभेच्छा असणार आहेत. समोरच्या साईडला आपला संपूर्ण हेदुटणे गाव आहे आणि त्यांची टीम आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळानंतर ना आपल्या चॅनलवरती ड्रोनची शूट व्हिडिओ येणार आहे. सोमदादा सोमदादानी फुल कव्हरअप केले आली, दादा दाखव ना चेहरा. तर मित्रांनो, जी व्हिडिओ आजची येणार आहे ना सोमदादाकडनं असणार आहे आणि एकदम भारी व्हिडिओ असणार आहे. तर दादाने ड्रोन घेतले, शौक म्हणून घेतले आणि एकदम भारी चालवतात. तर बघूया आज आपल्याला बघायला भेटेल. धन्यवाद दादा. तर बरेचसे क्लिप असतील दादाकडनं घेणार आहोत आपण. मित्रांनो, राहुल दादा स्वतः आलेत, सर्वांना बाजूला करतायत. मित्रांनो, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
जल्लोष थांबवा.
जल्लोष थांबवायचं, आपण सहकार्य करा.
शर्यत ही मैत्रीपूर्ण चालली, कृपया जल्लोष थांबवा.
सहकार्य करा. भाई तिकडे पोचता जल्लोष. शांत शांत एक मिनिट. भाई, माईक बसा लवकर.
वादशाह वादशाह घासून मारली, घासून घासून. शंभर टक्के भाई, शंभर टक्के. महाराष्ट्र केसरी करून दाखवला वाघ आम्ही.